Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू बनवण्याची रेसिपी. ही रेसिपी कोणीही झटपट असं बनवू शकतं. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे एक मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये मी अर्धा कप शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा मेजरमेंटचे कप्स असतात ते सुद्धा घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 5 ते 6 मिनिटं मंद आचेवरती शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे ते छान भाजले गेले होते. मी एक शेंगदाणा जर असा बघितला तर त्याचं टरफल एकदम पटकरून निघालं. मग मी काय केलं, आता हे शेंगदाणे छान खरपूस भाजले गेल्यानंतर एका प्लेटमध्ये हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे पूर्ण थंड करून घ्यायचे, मग त्याच्या साली ज्या आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता त्याच कढईमध्ये 1 कप मी इथे तीळ घेतले होते, सफेद तीळ घ्यायचे आहेत आणि तिळाला एकदम छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची आहे. तीळ थोडे असे कडकसर व्हायला लागले, त्याचा खमंग सुहास यायला लागला आणि ते कढईमध्ये असे उडायला लागले ना की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग हे तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. जेव्हा ते असे तडतडतात याचा अर्थ असा होतो की ते जे तीळ आहेत ते मस्त इथे भाजले गेले आहेत. आता मी तीळसुद्धा इथे काढून घेतले प्लेटमध्ये आणि त्याला छान पसरवून घेतलं. तिळाला छान थंड करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथे मी 1.5 कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धा कप शेंगदाणे, 1 कप तीळ, ह्या मिळून मेजरमेंट 1.5 कप होतं. तर 1.5 कपाला इथे आपल्याला 1.5 कपच गूळ घ्यायचा आहे. आता या गुळामध्ये इथे मी 2 चमचे पाणी टाकून घेतले आणि गुळाला छान इथे मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे स्लोच ठेवायची आहे. जोपर्यंत गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टरफल काढलेले शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे एकदाच पल्स मोडवर फिरवून घ्यायचे 1 सेकंडसाठी, जास्त नाही फिरवायचे आहेत. म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 किंवा 4 तुकडे झाले पाहिजे, जास्त त्याचा भुसा असा आपल्याला करायचा नाहीये. आता शेंगदाणे इथे मी फिरवून घेतले होते मिक्सरमधून, तोपर्यंत इथे तीळसुद्धा थंड झाले होते. तर मी काय केलं, 4-5 मूठ तीळ आहे ना थोडंसं बाजूला काढून घेतलं आणि बाकीचे जे तीळ आहे ना ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे टाकून घेतलेलं आहे. तर थोडेसे तीळ बाजूला ठेवायचे, म्हणजे अख्खे अख्खे तीळ ते खाण्यासाठी छान लागतात आणि बाकीचे जे तीळ आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर मग मी ह्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता हे जे तीळ आहेत ना ते 4-5 वेळा पल्स मोडवर फिरवून घ्यायचे. थोडंसंच म्हणजे एका तिळाचे 2-3 तुकडे झाले पाहिजे, जास्त भुसा नाही झाला पाहिजे, थोडी भरड झाली पाहिजे. आता तीळसुद्धा इथे रेडी झाले आणि तुम्ही बघू शकता तर गूळसुद्धा इथे मेल्ट व्हायला आला आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवली होती. गूळ मेल्ट होत असतानाच मी यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तुपाने आपले जे लाडू आहेत ना ते असे थोडे शायनी तयार होतात आणि खूप छान लागतात. आता गूळ पूर्ण मेल्ट झाल्यानंतर जेव्हा गुळाला असं बबल्स यायला चालू होतात ना, म्हणजेच एका मिनिटामध्ये गॅस आपल्याला बंद करायचा असतो. तुम्ही फटाफट बाकी सर्व इंग्रेडियंट्स इथे टाकून घेतलेले आहेत. सर्वात आधी मी इथे 1 चमचा वेलची पूड टाकून घेतली, त्यानंतर शेंगदाण्याची भरड टाकून घेतली आणि त्याचबरोबर मी इथे जे तीळची भरड करून घेतली होती ना, ती सुद्धा इथे सर्व भरड टाकून घेतलेली आहे. साईडला काढून ठेवलेले 4-5 मूठ जे अख्खे तीळ होते ना, ते सुद्धा टाकून घेतले. सर्व जिन्नस एकदा मिक्स करून घेतले आणि लगेचच गॅस मी ते बंद केला. आता या मिश्रणाचे लगेच इथे मी लाडू वळले नव्हते, तर ह्याला आधी मी थोडंसं हलकं कोमट करून घेतलं. आता हे जे मिश्रण आहे ते पहिलं मी स्पॅच्युलानेच असं मिक्स करून घेतलं 2-3 मिनटं आणि मग त्यानंतर आहे ना, हे सर्व मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. मिश्रण प्लेटमध्ये काढून झालं की मग ह्याला 1-2 मिनिटे असेच ठेवले, म्हणजे थोडंसं हे कोमट होईल आणि लाडू वळताना आपल्याला जास्त चटके वगैरे लागणार नाही. तर हे मिश्रण थोडंसं हलकंसर असं कोमट कोमट झालं ना, म्हणजे आपल्याला हाताला सुद्धा ते सोसलं जातं. बघू शकता जसं जसं ते थंड होत चाललं ना, तसं तसं हार्ड होत चालले. तर मी पहिला हाताला थोडं पाणी लावून घेतलं. हाताला पाणी लावल्याने लाडू हाताला चिटकत नाही आणि फटाफट वळले जातात. तुम्ही बघू शकता 1 चमचा मी मिश्रण घेतलं होतं आणि फटाफट एक लाडू वळून घेतला आणि अशाच प्रकारे बाकी सर्व लाडू मी ते वळून घेतले होते. तर हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला फटाफट सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जसजसं मिश्रण थंड होत जातं तसतसं लाडू वळण्यास कठीण होतं, म्हणून फटाफट हे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आजची माझी ही तिळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेशनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. गुळ घ्या, गोड गोड बोला.